रामकृष्ण हरी. सादर करीत आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे एक भजन. हा पाण्याच्या बुडबुड्यावानी आहे रे तुझी जिंदगानी, प्रेमाने सर्वांशी राहा तू मिळोनी, प्रेमाने सर्वांशी राहा तू मिळोनी, पाण्याच्या बुडबुड्यावानी. दोन दिसाचा जगी पाहुणा तू, काय भरोसा देशी कुणा तू, ऐकून घे रे जरी शहाणा तू, दैवगतीचा खेळ हा सारा, ऊन सावलीचा असे खेळ न्यारा, त्यागिता देह हा कीर्ती व्हावी जगी. पाण्याच्या बुडबुड्यावानी आहे रे तुझी जिंदगानी, प्रेमाने सर्वांशी राहा तू मिळोनी, प्रेमाने सर्वांशी राहा तू मिळोनी, पाण्याच्या बुडबुड्यावानी. मी तुपणाचा दावू नको नखरा, व्यर्थ असे हा सर्व पसारा, धुंदीत राहू नको पैशाच्या, संगती ना येई पैसा अडका, सांगतो तुकड्या जगाला विनवुनी. पाण्याच्या बुडबुड्यावानी आहे रे तुझी जिंदगानी, प्रेमाने सर्वांशी राहा तू मिळोनी, प्रेमाने सर्वांशी राहा तू मिळोनी, पाण्याच्या बुडबुड्यावानी, पाण्याच्या बुडबुड्यावानी, पाण्याच्या बुडबुड्यावानी.